दिवस टेक्नॉलॉजी आणि त्याला आपण जर अडप्ट नाही केलं तर आधुनिकीकरणाला आपण अडप्ट नाही केलं तर आपण बँकेच्या किंवा कुठल्याही संस्थेला पुढे नेऊ शकत नाही. आज या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करत असताना पुढच्या दोन हजार सत्तावीसमध्ये जे बँकेला पाच हजार कोटीपर्यंत या ठिकाणी उद्दिष्ट या ठिकाणी आम्ही संचालक मंडळाने ठरवलं, त्याप्रमाणे एकूण तुमच्या सगळ्यांच्या अहवालामध्ये आहे, परंतु भाग भांडवलामध्ये two point two point zero five ही एवढं ग्रोथ झालेली आहे. राखीव निधी आणि इतर निधी ही सतरा पॉईंट पंचावन्न ही एवढी झालेली आहे. एकूण ठेवी जी आहे या अडीचशे कोटी रुपयांनी या ठिकाणी वाढ झालेली आहे. म्हणजे जवळपास या ठेवी ज्या आहेत या पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. राज्यातली जर परिस्थिती पाहिली, सगळ्या बँकांचे तुम्ही जर अहवाल एकत्र करून सुद्धा मी या ठिकाणी एक अनालिसिस आपल्या सगळ्यांच्या समोर देईल, कारण की लोकांच्या गुंतवणुकीचा पहिला जे होता की बँका डिपॉझिट करायचं असेल तर पतसंस्थांमध्ये करा, बँकांमध्ये करा, पण आज स्टॉक एक्सचेंज स्टॉक एक्सचेंजमध्ये जवळपास एकशे एक्केचाळीस कोटीपैकी वीस कोटी लोक ही स्टॉक एक्सचेंजमध्ये रजिस्टर आहेत आणि राहिलेली पंधरा वीस कोटी रुपये जे लो पंधरा वीस कोटी लोक जे आहेत त्या कुठल्या ना कुठल्या स्टॉक एक्सचेंजच्या सब ब्रोकरच्या माध्यमातून या ठिकाणी ते इन्व्हेस्टमेंट करत असतात, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करत असतात. त्यामुळे सगळ्या नॅशनलाइज बँकापासून, राष्ट्रीयकृत बँकांपासून, प्रायव्हेट बँकांपासून खाली अगदी पतसंस्थांपर्यंत आता डिपॉझिट मिळणं हे घर बसून मिळत नाही. एक विश्वास या ठिकाणी आणि संबंध असल्याशिवाय आजच्या काळात सोळा सतरा टक्के वाढ ही शरद सहकारी बँकेने केलेली आहे. खऱ्या अर्थानं मी या सर्व आमच्या कर्मचाऱ्यांचं, सर्व सभासदांचं बँकेवर जो पुन्हा पुन्हा विश्वास टाकतात, कारण की हे करत असताना साहेब मागच्या वर्षी आम्हाला इतका डिव्हिडंड देता नाही आला, त्याच्या ज्या अडचणी आहेत ते या ठिकाणी या सभेतच आपण सांगितल्या गेल्या होत्या, या संचा या सभासदांनी या ठिकाणी मान्य केल्या होत्या. त्याही नंतर देखील या वर्षात ह्या इतक्या मोठ्या पद्धतीची ग्रोथ या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे कासा ठेवी जी आहे ही कासा ठेवी पंच्याहत्तर सेव्हन्टी फाय पर्सेंट म्हणजे सेव्हिंग अकाउंट असले पाहिजे, करंट अकाउंट असले पाहिजे. पंच्याहत्तर टक्क्याची ग्रोथ ही खूप मोठ्या पद्धतीची ग्रोथ या ठिकाणी पंच्याहत्तर वाढ झालेली आहे. एकूण कर्ज देखील जी आहे ही देखील एकशे अठ्ठ्याहत्तर कोटींनी ही वाढ झालेली आहे. एकूण व्यवसायाची जी वाढ आहे ती चारशे अठ्ठावीस कोटींनी ही झालेली आहे. सी डी रेशो जो आहे, जे पतसंस्था आणि सर्व सहकार क्षेत्रातले जे असणार आहे ते zero point fifty seven percent आहे. एकूण गुंतवणूक जी आहे ती चोवीस पॉईंट त्रेचाळीस आहे आणि ढोबळ एन पी ए प्रमाण आहे हे minus two point eight zero आहे. निव्वळ एन पी ए जो आहे हा हा देखील झिरो पर्सेंटनी या ठिकाणी राहिलेला आहे. निव्वळ एन पी एचं प्रमाण या ठिकाणी झिरो झालेलं आहे आणि भागभांडवल प्र पर्याप्त प्रमाण हे चौदा पॉईंट तीन आहे. निव्वळ संपत्ती जी आहे ही देखील हे झालेली आहे, एकशे एकतीस कोटींनी या ठिकाणी चौदा पॉईंट सदुसष्ट म्हणजे पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. प्रतिसेवक हा व्यवसाय जो आहे हा जवळपास म्हणजे तो कर्मचारी थोडे कमी असल्यामुळे तो आकडा प्रतिसेवक खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी दिसतो. म्हणजे कमी सेवकांमध्ये देखील आपण खूप चांगलं काम करू शकतो. परंतु प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी जशी दादाभाऊ शेठचे म्हणणं आलं, दादाभाऊ शेठ आपण मंचरच्या शाखेत असता म्हणून तुम्हाला असं वाटतं का मंचरला कॅशियर वाढले पाहिजे. तुम्ही पारगाव शाखेत जा, तिकडे तिकडे मागणी आहे की दोन कॅशियर द्या, तीन कॅशियर द्या, कारण का मलठणला कारखान्यांचे पगार असतात, एकाच वेळा सगळे सेवकांचे पगार असतात. त्यामुळे जवळपास सगळ्या शाखांमध्ये या ठिकाणी जवळपास आपण काढलेली जी शासनाच्या धोरणानुसार सत्याहत्तर अठ्याहत्तर कर्मचाऱ्यांची गरज या ठिकाणी आहे. मागच्या वर्षी देखील आपण अर्ज प्रोसेस ही सगळी केलेली आहे, त्याच्यात असा कुठलाही गोष्ट नाही की परंतु शासनाच्या काही मार्गदर्शना इलेक्शन प्रोसेस सुरू असल्यामुळं ही प्रोसेस आपण पुढे घेऊ शकलो नाही. परंतु आलेले सर्व अर्ज पुन्हा एकदा सहकार खात्याच्या अंडर या ठिकाणी सगळी प्रोसेस त्यांच्या गायडन्सनुसार केली जाईल. राहिलेल्यांची परीक्षा जी आहे, कारण जेवढी गरज या ठिकाणी चांगल्या एम्प्लॉयमेंटची आहे, लोकांना गरजेची आहे, तेवढीच गरज या ठिकाणी बँकेला आहे. कारण नोकरीचा अर्ज घेऊन येणाऱ्याला मी तर स्वतः व्यक्तिशः जेव्हा भेटतो तेव्हा मी त्याला सांगतो की कशाला नोकरीचा अर्ज करतो, चांगलं शिक्षण झालेलं आहे, आपण महाराष्ट्रातली मराठी माणसं आहोत, आपल्याला या ठिकाणी रोजगार उपलब्धतेची जी खूप चांगली आपल्या आजूबाजूला परिसराला सगळीकडे चांगली व्यवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हो शकेल असेल तर स्वतःच्या पायावर एखादा छोटा मोठा व्यवसाय उभा कर. म्हणून या ठिकाणी अण्णासाहेब महामंडळातून आम्ही जवळपास एकशे सदुसष्ट कोटी रुपये आणि दहा लाख पहिला मर्यादा होती, आता ती पंचवीस लाखापर्यंत गेलेली आहे. झिरो पर्सेंट त्याचं इंटरेस्ट ते मिळवण्यासाठी या ठिकाणी आमच्या शरद सहकारी आपल्या शरद सहकारी बँकेने एवढ्या तरुण उद्योजक ज्येष्ठांना सहकार्य केलेलं आहे. मला अभिमान वाटतो की अधिकाधिक लोकांनी या ठिकाणी व्यवसायात उतरावं. जिथे व्यवसायाचं मार्गदर्शनाची गरज असेल, योग्य गरजेची असेल, ते देखील या ठिकाणी शरद सहकारी बँकेचा एक वेगळा बँकिंगपेक्षा खूप काही या नात्याने या ठिकाणी केलं जाईल. आणि राहिलेल्या कर्मचाऱ्यांची जी आहे ती भरती जी आहे, प्रोसेस जी आहे ती प्रोसेस पद्धतीने पूर्ण होईल. आणि अनेक गोष्टी या ठिकाणी करत असताना बँकेविषयी ज्या गोष्टी या ठिकाणी मांडल्या गेल्या. मी बँकेच्या हिताच्या अशाच या ठिकाणी आम्ही पॉझिटिव्ह दृष्ट्या घेतो. बँकेचा रुपया बुडत असेल तर ते मला सहन होत नाही, हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. असं कोणालाही पाहून कर्ज या ठिकाणी सूट दिली जात नाही आणि कर्ज या ठिकाणी अशा पद्धतीने केलं जात नाही. कोणालाही कशाही पद्धतीने सूट आपण या ठिकाणी दिलेलं नाही. ज्या वन टाइम सेटलमेंटच्या ज्या गायडन्स आहेत त्या जवळपास राज्यातल्या सगळ्या बँकांनी घेतलेल्या आहेत. ज्याची कर्ज पंधरा पंधरा वीस वीस वर्षाआधीची आहे अशा सगळ्या लोकांची जी त्याची मालमत्ता, इस्टेट आणि त्याची जर काही गोळाबेरीजच होत नसेल तर या ठिकाणी त्याची बँकेचं नुकसान न होता, म्हणजे बँकेला गायडन्स आहेत त्याच्या आणि या गायडन्सनुसारच रिझर्व्ह बँक या ठिकाणी सूट दिलेली असते. याच्यात अनेक लोक देखील बसलेले असतात, परंतु जर बँकेकडे रिकव्हर करण्याची पूर्ण जर पॉवर असेल, पूर्ण शक्ती जर असेल, त्याची जर इस्टेट प्रॉपर्टी सगळी विकून बँक जर रिकव्हर करत असेल तर त्या ठिकाणी वन टाइम सेटलमेंट हे केलं जात नाही. एवढंच मी या तुम्हाला आपल्याला खात्रीलायक पूर्ण सांगतो. आणि बँकेच्या गोपनीयतेसाठी, कारण मला सुरुवातीला असाच हे झाला की राजू थोराताचे व्यवहार हे बँक किंवा बँक मॅनेजर उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही वाईट नका वाटू, परंतु हे व्यवहार जर तेवढ्यापुरते जर माहिती असले तर राजू थोरात त्या बँकेबरोबर व्यवहार करेल. पण राजूचे व्यवहार जर चव्हाट्यावर निघत असेल तर असे चांगले कर्जदार या ठिकाणी आपल्या बँकेत येणार नाही. त्यामुळे माझी विनंतीपूर्वक या ठिकाणी सर्वांना मागे पुढे ज्यांनी ज्यांनी असे विचारलेले प्रश्न आहेत तर खरंच तुम्ही बँकेचे सद हितचिंतक असाल तर इतकंच एवढं विचारा की बँकेच्या नियमानुसार तुम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या कुठल्याही या गोष्टींमध्ये राजकारण किंवा बाकीच्या गोष्टी पाहिल्या जात नाही. सबंध तालुक्याने अनेक घटना या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, वेळ काळ पडली आणि प्रोसिजरप्रमाणे तीन महिने ते कर्ज थकलं तर त्या ब्रांच मॅनेजरला कळवावं लागतं, त्यापुढे थकलं तर त्याला एकशे एकची नोटीस द्यावं लागते. एकशे एकची नोटीस दिली ही पेपरमध्ये यावाच लागते. याचं नाव पेपरमध्ये दिलं नाही त्याचं दिलं तर ते असं चालूच शकत नाही. आणि असं जर काही केलं तर आपण जेवढे जिवंतपणा म्हणजे आहात, तुम्हाला वर्षातून एकदा चान्स मिळतो हा, परंतु रिझर्व्ह बँक असेल, सहकार खातं असेल, याच्याकडे दर महिन्याला या ठिकाणी आम्हाला या सगळे अख्खीच्या अख्खी दर महिन्याची बॅलन्स शीट सबमिट करावं लागते आणि त्या बॅलन्स शीटवरची उत्तरं ही त्यांच्याकडे आल्यानंतर पुढच्या पाच दिवसात केली जाते. त्यामुळे बदलत्या काळात बदलत्या परिस्थितीमध्ये या सगळ्या वातावरणामध्ये अनेक ठिकाणी वाईट गोष्टी घटना झालेल्या असल्यामुळं आज केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी एक वेगळ्या वेगळ्या नियमावरून दिलेल्या आहेत. या सगळ्यातून सहकार बँक चालवणं, सहकार संस्था, आर्थिक संस्था चालवणं हे अतिशय टफ असतं. आणि अशा याच्यातही नामदारांचं जे नेतृत्व आहे या सगळ्यांच्या पुढे असतं की चूक साहेब रोजच्या रोज आमच्या कारभाराला कधीच विचारत नाही.
त्याची भीतीच आम्हाला जास्त वाटते. ज्या वेळा तो प्रश्न विचारला जाईल त्यावेळा त्याचं उत्तर जर आमच्याकडे नसेल तर या ठिकाणी आम्ही मग किती वर्ष राहिलो आणि कसंही राहिलो तर याची शाबासकी आम्हाला मिळणार नाहीये. हे आम्हाला सगळ्यांना, आपल्या सगळ्याला या ठिकाणी या नेतृत्वाचा गुण या ठिकाणी माहीत असल्यामुळं आज या आपल्या बँकेवर आपण सर्वांनी या ठिकाणी जसं इतक्या वेळ तीन तास शांत बसून, आनंदाने बसून, उत्साहपूर्ण सर्व कर्जदार या ठिकाणी सन्माननीय आहेत आणि त्या ठिकाणी त्या कर्जाची मेरिट, त्या कर्जाला त्याचं असलेलं उत्पन्न आणि उत्पन्नातून तो करू शकणारा परतफेड या पद्धतीनेच त्या ठिकाणी त्या व्यवसायाला, त्या ठिकाणी संबंधित गोष्टीला त्या ठिकाणी कर्ज मिळू शकतं. कर्जाला कोणालाही नाकारायचा जो आहे तो अर्ज तो शंभर टक्के, कारण बोर्डासमोर कर्ज येतात ही पन्नास लाखाच्या वरची, पंचवीस लाखाचा जो अधिकार आहे हा एमडीच्या खाली तीन लोकांची कमिटी आहे. कारण बँक जर तत्परतेने पुढे वाढवायची असेल त्या ठिकाणी संचालकांनी त्याला फक्त मान्यता द्यायची असती, जे रीतिरिवाजाप्रमाणे नियमाप्रमाणे त्या ठिकाणी त्याची कागदपत्र पूर्ण झाली असेल तर पूर्तता करायची आणि संचालक बोर्डासमोर ठेवायची. पन्नास लाख हे एमडीच्या अधिकारात या ठिकाणी आहे. संचालकाच्या ताब्यात फक्त पन्नास लाख ते एक कोटी एवढा मधला फक्त गॅप आहे. एक कोटीच्या पुढे जे आहे ते आमच्या समोर ठेवलं देखील जात नाही, ते बीओएमच्या समोर ठेवलं जातं. त्यामुळं अशा कोणातलंही कुठलंही कर्ज याकडे कंपेअर करू नये अशी माझी आपल्याला विनंती आहे. आता तर पहिला आरबीआयच्या दारात जायचं, वर्ष वर्ष प्रस्ताव पेंडिंग राहायचा. आता तुम्ही फिनान्शियल वेल स्वतःच्या पायावर जर उभे आहात तर या ठिकाणी आमच्याकडे येऊ नका. पर्सेंटेज प्रमाणे आपल्याला तीन शाखा या ठिकाणी मंजूर आहेत. शाखा आपण उघडायच्या आणि आरबीआयला कळवायचं, पण दोन शाखा या ठिकाणी संचालक बोर्डाने पहिल्या सुरुवातीला म्हणजे संगमनेर तालुक्यामध्ये अकोल्यामध्ये, कारण संगमनेरचा व्यवसाय आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आला, अकोल्याचा सर्वे या ठिकाणी सर्वांनी केला आणि अकोल्यामध्ये एक चांगली उत्कृष्ट बँक चालू शकेल अशी या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये आपण एक तिकडे ब्रांच घेतोय. त्याच पद्धतीने उळवे येथे म्हणजे नवीन एअरपोर्ट जे येणार आहे त्या नवीन एअरपोर्टच्या जवळपास जे एन पी टीमध्ये आपल्या सर्व वाशी नवी मुंबईतले सर्व जे सभासद आणि बँकेचे हितचिंतक आहेत त्यांनी सांगितले की आपल्या खूप लोकांनी तिकडे बऱ्याच मोठ्या पद्धतीने घरदारं आपले ऑफिस व्यवसाय त्या ठिकाणी केलेला आहे आणि जर शरद सहकारी बँकेचा या ठिकाणी शाखा जर उघडली तर आपल्याला निश्चितच फायदा होईल असा या ठिकाणी आम्ही समाजाचा एक व्ह्यू घेऊन उळव्या येथे लवकरच पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये या दोन्ही शाखा या ठिकाणी उघडू आणि ठाण्याला तिसरी शाखा या ठिकाणी मार्चच्या आतमध्ये म्हणजे सत्तावीस आणि तीस तीस शाखांमधून हा व्यवसाय व्यापार या ठिकाणी करता येईल आणि चांगली वाढ जी आहे पाच हजार कोटीपर्यंतच्या ज्या हे आहे, पाच हजार कोटी आणि पन्नास एकावन्न शाखा अशा या बावन्न या वर्षात या ठिकाणी मी सांगत असताना साहेब जवळपास मला वीस वर्ष या ठिकाणी या सभासदांनी आणि संचालकांनी नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली नामदारांनी या ठिकाणी मला जेव्हा संधी दिली आणि मधल्या काळात सहा महिन्यापूर्वी एक अधिसूचना आली होती की यापुढे जो चेअरमन किंवा जे संचालक आठ वर्ष राहिले असतील कंटिन्यू, त्यांना पुढे यापुढे कंटिन्यू करता येणार नाही. आणि कशी तरी म्हटलं आता अशी परवानगी मिळत नाहीये, जे लोक प्रेम या ठिकाणी सभासद नाही, काही केलं तरी तुमचा व्यवसाय काही असला, बाकीच्या सामाजिक जबाबदाऱ्या काही असल्या तरी या बँकेच्या हितासाठी तुम्ही या ठिकाणी जरूर काम करा. आणि मला वाटलं होतं की सुटका या ठिकाणी मिळाली की आता आपोआपच हे मला बाजूलाच थांबावं लागेल, कारण या शासनाच्याच केंद्र शासनाच्या ह्या आहेत. परंतु मला वाटतं ऑगस्ट किती तारखेला आहे, एक ऑगस्टला अमित शहानी परत एकदा गिफ्ट या सगळ्या सहकार क्षेत्रातल्या कार्य करणाऱ्या लोकांना दिलं. एक ऑगस्ट पासून जो चेअरमन राहील त्याला पुढचे दहा वर्ष, एक ऑगस्ट पासून पुढचा संचालक राहील त्याला पुढचे दहा वर्ष. पण काळजी करू नका, एवढ्या वर्ष काय आता मी साठ वर्षाचा आहे, किती जरी मी फिट अँड फाट असलो तरी पुढच्या दहा वर्ष किंवा पाच वर्ष अशी कोण किती असली, किती इच्छा असली तरी पुढचा जो काळ आहे, आम्हाला नेमून दिलेला जो संचालक बोर्डाचा काळ आहे, याच काळात आम्ही पाच हजार कोटी पूर्ण करू आणि शाखेला पूर्णपणे शाखेला या ठिकाणी मान्यता देऊ. अनेक कर्जांच्या व्यक्तिगत या ठिकाणी मागणी झालेल्या आहेत. मी त्यांना विनंती करतो, बँक कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी अनफेअर काही करत नाही. अनसिक्युर्ड कर्ज बाहेरच्या कुठल्याही बँकांमध्ये त्या ठिकाणी दोन पगारदार जर जामीन असले तर त्या ठिकाणी त्याला पंचवीस लाखापर्यंत फोनवर कर्ज देतात. आपण आपल्या बँकांमध्ये कुठल्याही पद्धतीत पाच लाख हे एवढंच कर्ज दिलेलं आहे आणि पाच लाखापैकी मी तुम्हाला एकच ग्वाही देतो, पॉईंट झिरो सुद्धा या ठिकाणी ते एन पी ए नाही, थकीत नाही. मी सर्व स्टाफ आणि कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी जेवढं आभार मानावं तेवढं देखील हे आहे. पण बाकीचे काही विषय मांडण्यापेक्षा राजकारणातील उत्तम उदाहरण असावं तर ते उदाहरण या बँकेच्या आणि भैरवनाथ पतसंस्थेच्या व्यवहाराच्या निमित्ताने त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की दादांना त्या काळात आपण राजकीय विचाराने विरोध जरी केला असेल पण भैरवनाथ पतसंस्थेतला व्यवहार, भैरवनाथ पतसंस्थेतले कुठलेही ठेवी उलट्याने त्या ठिकाणी त्यांनी वाढ या ठिकाणी केलेली आहे. कधीही आम्हाला खूप अशी शंका त्या काळात होती की हा आर्थिक व्यवहार वेगळा आणि हे वेगळं, पण दादांनी कधीही त्याविषयी आणि जेवढ्या संस्था तालुक्यात भीमाशंकर कारखाना असेल, शरद सहकारी बँक असेल, त्या ठिकाणी लाला बँक असेल, आणि या सगळ्याच संस्थांविषयी या तळमळ जी असते ती सर्वसामान्य जनता कुठल्या ना कुठल्या प्रकारे तिथलं नेतृत्व जे पुढे नेत असते त्याला आपण साथ सहकार दिला पाहिजे. त्याच्यात विनाकारण राजकारण नाही आणायचं याचं एक उत्तम उदाहरण यामध्ये या जिवंत राजकारणामध्ये देखील उत्कृष्ट असं महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यांचं म्हणावं तेवढं या ठिकाणी अभिनंदन. आणि आज दादांना तसं मी याही आधी सांगितलं होतं, आजच्या याच्यात त्यांचा रविवारी दर रविवारी जो लोकांना भेटण्याचा दिवस असतो, बंगल्यावर खूप गर्दी आहे म्हणे, पण तू ते सगळं सोडून या ठिकाणी ही बँक देखील या तालुक्याची नव्हे तर आता राज्याची एक जिव्हाळ्याची बँक होऊन भेटलेली आहे, त्याला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी ते आले. त्याबद्दल या सर्व सभासदांच्या वतीनं आणि आमच्या संचालक आणि स्टेजवरच्या मान्यवरांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो. मी या ठिकाणी.